नमस्कार मित्रांनो, चला तर आज आमच्या घरामध्ये स्पेशल दिवस आहे. आज आमच्या सक्षम बाळाचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाची तयारी बघू शकता कशा पद्धतीने आम्ही केलेली आहे. सर्व पाहुणे मंडळी आमच्या घरी आगमन झालेलं आहे आणि सक्षमचा वाढदिवस आता सुरुवात झालेला आहे. सक्षम माऊलीला नवीन कपडे आणलेले आहेत स्पायडरमॅनची. त्याला स्पायडरमॅन खूप आवडतो, त्यामुळं स्पायडरमॅनची शर्ट आणलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता वाढदिवसामध्ये कशा पद्धतीने तयारी झालेली आहे. हिंदू परंपरेनुसार वाढदिवसाच्या दिवशी औक्षण करण्याची पद्धत आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या पद्धतीनेच आपण दरवर्षी वाढदिवस साजरा करत असतो. आमच्या आई साहेब आहेत, बघू शकता अशा पद्धतीने औक्षण करत आहेत. आणि सक्षम खुर्चीवर खूप निवांत असा बसलेला आहे. आता थोड्याच वेळात केक खायचे, त्यामुळे तो शांत बसलेला आहे. <laughs> सक्षम माऊलीच्या मावशी या ठिकाणी आलेल्या आहेत. आमच्या शेजारच्या पाटील काकू आहेत ह्या आणि सक्षम माऊली नेहमी त्यांना सारखा आवाज देत असतो, आई आजी आई आजी करून. त्या देखील आवर्जून वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त आलेल्या आहेत. सक्षम माऊलीच्या लाडक्या आत्तू ह्या देखील एक शिक्षिका आहेत, त्या देखील वाढदिवसानिमित्त घरी आलेल्या आहेत आणि बघू शकता कशा पद्धतीने कार्यक्रमाला रंगत येत आहे.
ह्या सक्षम माऊलीच्या शेजारच्या आत्तू आहेत लाडक्या. नेहमी त्यांना तो कुकी मागत असतो, म्हणजेच कॅडबरी मागत असतो आणि त्या देखील आवर्जून सक्षम माऊलीच्या वाढदिवसासाठी आलेल्या आहेत. आणि त्याची आत्तू त्याला कुकीज घेऊन आलेले आहेत. आणि बघू शकता माऊली किती शांत पद्धतीने कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटत आहे आणि त्याच्या लाडक्या आत्तूनी त्याला कॅडबरी दिलेली आहे. आणि आपण आता सेलिब्रेशन करत आहोत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Saksham Mauli, happy birthday to you. Saksham Mauli हा बाबांचा खूप लाडका आहे आणि ते तो सारखा बाबा बाबा करून बाबांच्या हातानेच त्याला केक कापायचा होता आणि फायनली त्यांनी केक कापलेला आहे. आणि आई आजी बघू शकता आता केक चारत आहेत. त्याची लाडकी मावशी आणि काका देखील माऊलीला केक चारत आहेत. बघू शकता तुम्ही, हे त्याचे लाडकी मावशी आणि काका आहेत. खूप छान पद्धतीने असा सक्षम माऊलीचा बर्थडे सेलिब्रेशन आम्ही केलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने सक्षम माऊली आमचा फॅरी रोचर मॅ हा केक जो आहे त्याला फार आवडतो आणि तोच फ्लेवर त्याला लागतो नेहमी. म्हणून आम्ही आवर्जून त्याच्या मामाने पलूस या ठिकाणाहून फॅरी रोचरचा केक बनवून आणलेला आहे आणि खूप सुंदर असा केक होता आणि तो खूप आवडीने खातो केक हा नेहमी. आणि फॅरी रोचरचं चॉकलेट हे अमेरिकन चॉकलेट असल्यामुळे ते खूप टेस्टी आणि डेलिशियस लागतं. आणि सक्षम माऊलीचा सगळ्यात लाडका मामा म्हणजे डुंब्या मामा हा आहे आणि तो त्याच्या आजोळी गेल्यानंतर ह्या मामापाशीच असतो आणि त्याचा सगळ्यात लाडका मामा आहे आणि तो देखील आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेला आहे. आणि हा त्याचा शंभू मामा आहे. आणि
happybirthday.
तो आता बघू शकता कशा पद्धतीने विशेष घेत आहे. मम्मी देखील त्याला विश करत आहे. आता लगेच तो मामाकडून विशेष घेत आहे.
आणि खूप हुशार अशी बुद्धिमत्ता आहे हल्लीच्या मुलांची. आणि बघू शकता त्याचे दोन मामा आहेत, ते लवकर आलेले आहेत, त्यामुळं तो त्यांच्याशी खेळत आहे. आणि संपूर्ण फॅमिलीने खूप मनमुराद असा आनंद लुटलेला आहे. आणि फायनली सक्षम माऊलीचा वाढदिवस इथे झालेला आहे. बघू शकता हे त्याचे क्लिक केलेले फोटो आहेत. चला, हा लॉग आम्ही आता इथेच संपवत आहोत. आणि आमचे असेच लॉग, नवनवीन लॉग तुम्ही बघत जा आणि सक्षम माऊलीला लाईक देत जा. Okay, bye bye.